आयुर्वेदिक गोष्टी म्हणल्या की लोकांना अगदी अमृत भेटल्यासारखं वाटतं. आता वाटणारच म्हणा, कारण आजकालच्या कॉन्क्रीटच्या जगात तेवढंच काय ते खरं आणि खाण्यालायक वाटू लागलंय. पण जे चमकतं ते नेहमीच सोनं असतं असं नाहीये, कारण या बाबतीत सुद्धा आजकाल अनेक फसवणुकी होतात आणि आपण त्या पाहतो देखील. देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान ह्या ओळी आता तर कुठे जास्त रिलेटेबल वाटू लागल्या आहेत. आयुर्वेदिक म्हटलं की आजकाल पतंजली ब्रँड सर्वात अगोदर डोक्यात येतो. या अगोदर सुद्धा आपण पतंजलीची उत्पादने अनेक वेळा वादाचं कारण ठरल्याचं पाहिलं आहे आणि आता हे काही आपल्याला नवीन राहिलेलं नाहीये. काही महिन्यांपूर्वी सुद्धा कोर्टाने घातलेल्या बंदीबद्दल आता पुन्हा कोर्टाने नवे आदेश काढले आहेत. ते काय आहेत हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. रामदेव बाबांच्या फिटनेसकडे बघून लोकांना त्याचं आश्चर्य नेहमीच वाटत असतं. रामदेव बाबा आणि आचार्य बाळकृष्ण यांनी 2006 मध्ये पतंजली आयुर्वेदची स्थापना केली. कंपनीची 94% मालकी बाळकृष्ण यांच्याकडे आहे आणि उर्वरित इतर व्यक्तींमध्ये विखुरलेली आहे. CLSA आणि HSBC नुसार पतंजली 2016 मध्ये भारतातील सर्वात वेगाने वाढणारी FMCG कंपन्यांपैकी एक होती. अगदी मध, तेल पर्यंत ठीक होतं, पण बिस्किट, शॅम्पू सुद्धा पतंजली बनवते. काही महिन्यांपूर्वीच म्हणजे एप्रिलमध्ये पतंजलीच्या 14 उत्पादनांवर बंदी घालण्यात आली होती आणि आता यावरच कोर्टाने एक निर्णय देखील सुनावलेला आहे. त्यामुळेच पतंजलीच्या त्या 14 उत्पादकांचं उत्पादन सुद्धा थांबवलं गेलं आहे. पण का घातलेली पतंजलीच्या 14 उत्पादकांवरती बंदी, तेच आता जाणून घेऊया. तर एप्रिलमध्ये बाबा रामदेव यांची कंपनी पतंजली हिच्यावर पतंजलीने कोविड लसीकरण मोहीम आणि आधुनिक वैद्यकीय पद्धतीची बदनामी केल्याचा आरोप लावण्यात आला होता आणि यामुळेच पतंजली आयुर्वेद आणि दिव्य फार्मसीच्या 14 उत्पादनांचे परवाने तात्काळ रद्द केल्याची माहिती उत्तराखंड राज्य परवाना प्राधिकरणाने सर्वोच्च न्यायालयात दिलेली. पण पतंजलीच्या या उत्पादनांवर बंदी घालण्यात आली कारण त्यांच्या जाहिरातींमध्ये भ्रामक माहिती होती आणि पतंजलीने आपल्या उत्पादनांच्या कार्यक्षमतेबद्दल अतिशयोक्ती दावा केला होता आणि त्याचे उदाहरण म्हणजे दृष्टी I drop आणि स्वासारी गोल्ड या उत्पादनांच्या जाहिरातमध्ये दिलेली माहिती असत्य होती आणि हीच गोष्ट उत्तराखंड सरकारच्या लक्षात आली. यामुळेच रामदेव बाबा आणि त्यांचे सहकारी आचार्य बाळकृष्ण यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि पतंजलीच्या 14 उत्पादकांवर देखील बंदी घालण्यात आली होती. यामध्ये श्वासरी गोल्ड, श्वासरी वटी, ब्रॉनकॉम, श्वसन प्रवाह, श्वसन अवलेह, मुक्तावटी, एक्स्ट्रा पॉवर, लिपिडोम, बीपी ग्रीट, मधुग्रीट, मधुनाशिनी वटी आणि पतंजली दृष्टी I drop व I grit gold या उत्पादकांचा समावेश होता. मंगळवारी न्यायालयीन सुनावणीत कंपनीने त्यांनी उत्पादकांची विक्री थांबवल्याचं न्यायालयाला म्हटलं. कंपनीने 5606 फ्रँचायझी स्टोअरलाही उत्पादन मागे घेण्याचे आदेश दिले आहेत. मीडिया प्लॅटफॉर्मना या 14 उत्पादकांची कोणत्याही स्वरूपातील जाहिरात मागे घेण्याचे देखील आदेश देण्यात आले आहेत. आणि यानंतर खंडपीठाने पतंजली आयुर्वेद लिमिटेडला 2 आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. यामध्ये जाहिरात हटवण्यासाठी सोशल मीडिया मध्यस्थांकडे केलेली विनंती मान्य झाली आहे का आणि या 14 उत्पादनांच्या जाहिराती मागे घेण्यात आल्या आहेत का हे कंपनीला सांगावं लागणार आहे.
खंडपीठाने या प्रकरणाची पुढची सुनावणी 30 जुलैला ठेवली आहे. आता पुढच्या सुनावणीत काय होणार याकडे सगळ्यांच्याच नजरा आहेत. आयुर्वेदिक गोष्टींच्या नावाखाली चुकीच्या किंवा अतिशयोक्ती दावा करणं हे रामदेव बाबांना चांगलंच महागात पडल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे आपण सुद्धा खरेदी करताना अगदी डोळसपणे खरेदी करावी. पतंजलीच्या 14 उत्पादकांवर लावलेली बंदीबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि पतंजलीचे कोणते प्रोडक्ट सध्या तुम्ही वापरत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.